मात्र मनोर येथील मस्जिदीकडे जाणाऱ्या मुख्य रस्त्याची अवस्था अजूनही अत्यंत वाईट आहे. या रस्त्याच्या सुरुवातीपासूनच मोठे खड्डे असून पावसामुळे त्यामध्ये पाणी साचते. परिणामी नागरिकांना व वाहन चालकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. पालघर जिल्ह्यातील अनेक रस्त्यांची अवस्था सध्या अत्यंत दयनीय झाली आहे. मोठ्या प्रमाणावर खड्ड्यांनी रस्ते पोखरले असून या समस्येवर उपाययोजना न झाल्याने नागरिक त्रस्त झाले आहेत. जिल्ह्यातील अनेक भागांमध्ये ग्रामस्थ तसेच स्थानिक नेते मंडळी वेळोवेळी रस्त्याच्या सुधारणा व्हाव्यात यासाठी रस्त्यावर उतरून आंदोलने करताना दिसून आले आहेत. गणेशोत्सव जवळ आल्याने अनेक गावांमध्ये रस्त्याची तात्पुरती मलमपट्टी करण्यात आली. अशाच प्रकारे मनोर गावातही रस्त्यांवरील मोठे खड्डे खडी टाकून बुजवण्यात आले. मात्र मनोर येथील मस्जिदीकडे जाणाऱ्या मुख्य रस्त्याची अवस्था अजूनही अत्यंत वाईट आहे. या रस्त्याच्या सुरुवातीपासूनच मोठे खड्डे असून पावसामुळे त्यामध्ये पाणी साचते. परिणामी नागरिकांना व वाहन चालकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. या संदर्भात विचारणा केली असता मनोर ग्रामपंचायतीने सांगितले की संबंधित रस्ता जिल्हा परिषदेने दोन हजार सोळा साली तयार केला होता. त्यावेळेपासून आजपर्यंत या रस्त्याची कोणतीही मोठी दुरुस्ती करण्यात आली नाही. ग्रामपंचायतीने असेही स्पष्ट केले आहे की जून दोन हजार पंचवीस मध्ये नागरी सुविधा निधीमधून हा रस्ता नव्याने बनवण्याचा प्रस्ताव पाठवण्यात आला आहे आणि त्यासाठी पाठपुरावा सुरू आहे. दरम्यान नागरिकांनी या रस्त्याची तातडीने मलमपट्टी करावी अशी मागणी केली आहे. कारण येत्या पाच सप्टेंबरला ईद मिलादुन नबी सण साजरा केला जाणार आहे. या दिवशी मनोरमध्ये पारंपरिक जुलूस निघतो. त्यामुळे नागरिकांनी ग्रामपंचायतीकडे विनंती केली आहे की रस्त्याची तात्पुरती डागडुजी करून सणाच्या पूर्वी नागरिकांना दिलासा द्यावा. अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.